आपल्याला जर कोणी सांगितलं माणसाशिवाय फरशी आपोआप साफ होऊ शकते तर ते आपल्याला खरं वाटणार नाही, पण हे खरं आहे. आणि असं एक मशीन निघालेलं आहे की जे मनुष्यविरहित काम करू शकतं आणि या मशीनमुळं आपोआप आपली घरातील किंवा ऑफिसमधील, मॉलमधील फरशी साफ होऊ शकते. आणि ते मशीन आपल्याला जसं पाहिजे तसं जिथे घाण असेल तिथं जातं, तिथली घाण साफ करतं आणि परत ती त्या मशीनमध्ये तो कचरा साठवला जातो आणि हा कचरा संपूर्ण काढण्याचा आणि फरशी साफ करण्याचं काम हे मशीन ॲटोमॅटिक करतं. तर असं हे मशीन सिंगापूरमध्ये आम्ही ओजी मॉलमध्ये पाहिलं आणि खरोखरच या मशीनची माहिती इतरांना देखील मिळावी या हेतूने आम्ही हा व्हिडिओ तयार केलेला आहे. VSK पर्यटनतर्फे आपल्याला असे अनेक विविध माहितीचे तसेच पर्यटनाचे, देश विदेशातील पर्यटनाची माहिती आपल्याला नेहमी देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आपल्याला जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर आपण नक्की आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे हे व्हिडिओ इतरांना देखील आपण शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना माहीत नाही किंवा अद्ययावत अशी मशिनरी जिथे अजूनही कोणी लोकांनी पाहिलेली नाही किंवा असे मोठमोठे मॉल्स ज्यांनी पाहिलेले नाही आहेत, मोठमोठी शहरं, देश विदेश जे लोक फिरलेले नाही आहेत, त्यांना आमच्या चॅनलतर्फे नक्कीच माहिती मिळेल आणि त्याचा उपयोग होईल. धन्यवाद.